हे लगी रे अलीकडं. चल, बंद कर. ये, चल. ये, जायचं आता घरी.
घ्या दोघाला बी.
या. या इकडे, इकडे.
चला खाली चला.
दिदे ये, चल.
खरडन बिरडन का अंग. ऐकत नाही माय.
चल, पोरगं कुठे गेलं? घेऊ त्याला खाली. कुठे जाऊन बसलं बघ.
कुठं आहे? काढायचं आता, चला.
चला खाली, खाली चल दादा, चला. चला खाली.
काढलं की. ए, ए. आता उद्या चला बाकी.
ए, पडशील, पडशील. ए, दे दे, घे, घेऊन जा दादाला.
ए, थांब रे.
थांब रे. जा. थांब ए, दे दे दे.
दम खाना.
तसं नसते करायचं, पडन त्यानं खाली कट्ट म्हण्या. ढकलायचं नसते तसं.
हळू हळू. इकडून जायचं, इकडून जायचं, कडं, इकडून, हा. चला.
उगं वरडू नको, तूच तुझं बघ काम. स्वागत आहे मित्रांनो, नमस्कार लाईव्हमध्ये. तर फायनली पाऊस बंद झालेला आहे. आज 2-3 दिवस झालं पाऊस बंदच आहे. मस्त. Hello, hello, hello. Hello, नमस्कार मित्रांनो, लाईव्हला स्वागत आहे तुमचं.
कुठून बघता लाईव्ह, कमेंट करा. मी लातूरहून आहे, तुम्ही कुठून आहात? हाय भैया राज, हॅलो. कुठून बघता लाईव्ह? हॅलो हॅलो हॅलो, कुठून आहात लाईव्ह? कोणता जिल्हा आहे तुमचा? हा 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 हा, जिल्हा कोणता आहे तुमचा? मी लातूरहून आहे, तुम्ही कुठून आहात? धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हॅलो. अबे इंग्लिश बोल नको बे, मराठी बोल. लय इंग्लिश मारलास. व्हॉटन बिटन. हां, आत्ता जरा मराठी बोलायचं जरा. अरे what are you, what you are pay Free Fire, अशा इंग्लिश शब्द वापरू लागले. मराठीत बोलायचं ते इंग्लिशमध्ये बोललेले. आता इथं का अमेरिका बिमेरिका आहे का लंडन बिंडन आहे इथं इंग्लिश बोलायला? हे महाराष्ट्र आहे, मराठी चालत इथं. इंग्लिश बोललाले, मराठीत बोलायचं तर. राहतंय महाराष्ट्रात आणि मराठी इंग्लिश बोललाले. नमस्कार मित्रांनो, इंग्लिश कुणी बोलायची नाही, मराठीमध्ये प्युअर बोलायचं. इंग्लिश जर बोललं तर ते महाराष्ट्रीयन नाही मग.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि मराठीत प्युअर बोलायचं. हॅलो, कोणता जिल्हा आहे तुमचा? कुठून लाईव्ह बघता तुम्ही? राजकुमार. हॅलो, गेलास का लाईव्हचा? मराठी बोलला आहे मराठी. हॅलो हॅलो, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आलास का? बरं बरं, येतो लगेच, एक 4-5 मिनिटात आलो. थांब, कुठे शिक थांबलास? व्हिडिओच्या पुढे म्हणजे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. अनलाईक कोण आहे रे ते अनलाईक केलं ते? लाईक केलेलं अनलाईक केले. अरे आलास कशाला बाबा लाईव्हला? लाईक करून जा आलास तर. भाजी मार्केटला कुठे थांबला रे? हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईव्हला कुठून आहात तुम्ही कमेंट करा. लाईव्हला कुठून बघता तुम्ही कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तुमचा जिल्हा कोणता आहे, कुठून तुम्ही लाईव्ह बघता ते पण कमेंट करा. आणि माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. दूध डेअरीच्या पुढे, दूध डेअरीच्या पुढे का? बरं बरं, आलो आलो लगेच. थांब तिथं आलो. निघाला. स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईव्हला लाईक करा. धन्यवाद. येऊ लागला रे, थांब.
Hello hello. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. काय आलो मी जरा बाहेर जाऊन आलो.
उगा हात दे. बस उगा. त्याला काय कामाला जात असेल का?
ओरडू नका, ओरडू नका.
अभ्यास करायचं बघ ना, पप्पा म्हणून.
ओके, thank you, धन्यवाद मित्रांनो. लाईव्हला आल्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.